तर गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे असं Anjali Damania यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरीकडे मुंढवा जमीन प्रकरणाशी निगडीत एफ I R मध्ये Parth Pawar यांचं नाव आलं पाहिजे अशी मागणी Anjali Damania यांनी केली आहे. दरम्यान अमेडिया कंपनीला विक्री प्रकरणी पॅरामाऊंट कंपनीची संचालक शीतल तेजवानीला तीन डिसेंबर रोजी अटक करण्यात आली. या घोटाळ्यामध्ये अठराशे कोटी रुपयांची जमीन फक्त तीनशे कोटीत पार्थ यांच्या कंपनीनं खरेदी केली. त्यासाठी मुद्रांक शुल्काचे सहा कोटी रुपये भरले नाहीत. त्यामुळे Parth Pawar यांच्या अटकेचा नंबर कधी असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. दीड महिन्यांपूर्वी हा घोटाळा उघड झाला. प्रचंड गदारोळ झाल्यानंतर खरेदी करार रद्द केल्याची घोषणा अजित पवार यांनी केली. मात्र अजूनही पार्थ यांनी एकवीस कोटी रुपयांचा भरणा केलेला नाहीये. शीतलवर सात नोव्हेंबरला गुन्हा दाखल झालेला होता.